नक्कीच आहे ना, स्वाभाविक आहे. आता पक्षांतर्गत बैठक असते तर त्याच्यामध्ये कोणी काम केलं, कोणी काम केलं नाही. आता संपर्क नेते या नात्याने किंवा संपर्क प्रमुख या नात्याने मी पण नाराजगी व्यक्त केली. त्या दृष्टिकोनातून काही बदल पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे दिसतील. पूर्ण पुणे जिल्ह्याची बैठक संपर्क नेते आदरणीय संजय राऊतच्या उपस्थितीत व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा होती. काही संघटनात्मक निर्णय आपल्याला या निमित्ताने घ्यायचे आणि सर्वांना विश्वासात घेऊन एक संघाने एक दिलाने पुढे जाण्याचं काम आपल्याला या निमित्ताने केलं पाहिजे या भावनेतूनच आजची बैठक झाली. सुरुवातीला पुणे शहराची बैठक झाली, आता बारामतीचे नंतर झाली, आता थोड्या वेळेनंतर परत आम्ही पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर शिरूर लोकसभा, असं एकंदरीत तीन साडेतीन लोकसभेची पूर्ण आम्ही बैठक घेण्याचं काम आपण या निमित्ताने केलेलं आहे.
काय नाराजी नाट्य बघायला मिळाली या सगळ्या
नक्कीच आहे ना, स्वाभाविक आहे. आता पक्षांतर्गत बैठक असते तर त्याच्यामध्ये कोणी काम केलं, कोणी काम केलं नाही. आता संपर्क नेते या नात्याने किंवा संपर्क प्रमुख या नात्याने मी पण नाराजगी व्यक्त केली की बा काय काय लोकांनी ज्यावेळी एक आपल्याला उमेदवारी मिळते तर उमेदवारांच्या मागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. काही लोक राहतात, काही लोक राहत नाही, अशी तक्रार असते, त्याच्यात काय वाद नाही. पण एकंदरीत सर्व संघटनात्मक ह्याच्या गोष्टीचा आढावा आम्ही या निमित्ताने घेतलं आणि त्या दृष्टिकोनातून काही बदल पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे दिसतील. मी स्वतः होतो, आदरणीय सुषमाताई अंधारे होत्या, कुचिक होते, मुकाटेजी होते, दोन्ही शहर प्रमुख आणि प्रमुख आणि आदित्य शिरोडकरांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. महानगरपालिकेमध्ये मी या अगोदर पण सांगितलं होतं की अनेक वेळा स्वबळावरती लढलं पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना असते, परंतु जिल्हा जिल्हा स्तरावरती कार्यकर्त्यांच्या भावना ह्या वेगवेगळ्या पण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मी स्वतः तुमच्याशी ज्यावेळी संवाद साधला होता त्यावेळी दोन मतप्रवाह आहे. काही प्रवाह असा आहे की बाबा स्वतंत्र लढलं पाहिजे. मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांची मनस्थिती, मानसिकता आहे की आपण आता लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आघाडी केली आणि महानगरपालिकेमध्ये परत वेगळं जर लढण्याची भूमिका घेतली तर एक संघाने जाणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की पुणेमध्ये महायुती वेगळी लढणार हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण आमचेच पक्षातले जे नगरसेवक, जे सिटिंग नगरसेवकांना आता भारतीय जनता पार्टी घेते, याचा अर्थ हा संकेत स्पष्ट आहे की पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट हे वेगवेगळे लढणार आहेत आणि म्हणून आम्ही एक संघाने लढायचं का, हाही एक संवाद प्रत्येक उमेदवारांशी पण आज आम्ही केलं. जे इच्छुक उमेदवार आहेत, जे गेल्या वेळी लढले होते त्यांच्याशी केलं, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख यांच्याबरोबर केलं, युवा, महिला सर्व संघटनाच्या फ्रंटल्सला पण करण्याचं काम केलं आणि लवकरात लवकर प्रसिद्धी निर्णय आगामी काळामध्ये घेतला जाईल.
पण शहराध्यक्ष बदलाबाबत अ, चर्चा जी आहे ती मागील काही दिवसांपासून शिवसेनेमध्ये सुरू आहे. अशी काही शक्यता आहे का? आणि वसंत मोरे हे देखील अ, मागील काही दिवसांपासून शहराध्यक्ष होण्यासाठी.
नाही, कोणाची नावं व्यक्ती म्हणून घेऊन कोणी लिहित असेल किंवा कोणी सांगत असेल अशी कुठची चर्चा नाही आहे. या बाबतीत सुस्पष्ट आम्ही निर्णय घेतले की संघटनात्मक बदल काही गोष्टी करावे लागतील. अर्थात म्हणजे मी तुम्हाला अगदी नाव घेऊन करण्याचं सांगणं योग्य नाही, पण पिंपरी चिंचवडमध्ये तर काही स्वतःहून सांगितलं की नाही आता मी या पदावरती खूप वर्ष राहिलो, आता माझ्याऐवजी तुम्ही दुसऱ्याचा विचार करा, अशी काही येतील. पण आज सर्वांचा आढावा घेतलेला आहे. निश्चितपणे शहर प्रमुख हा विषय नाही, परंतु सर्व संघटनात्मक बदलच्या बाबतीतला उचित निर्णय ते आम्ही सर्वजण बसून एकत्रित बसून पक्षप्रमुखांशी विश्वासात घेऊन करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
अ, मुंबईत सैफ अली खानवर जो हल्ला झाला होता त्यात दोन गोष्टी आल्या की तो जो आरोप तो जो आरोपी होता तो तो खरा आरोपी नाहीये, तो पकडलाय असं एक बोललं जातंय.
हां बोला
आणि दुसरं, जो संशयित म्हणून आणला होता त्याला आता सामाजिक बहिष्कार पडलाय किंवा त्याचं लग्न देखील त्या घटनेमुळे.
ताई, बोला.